शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी अतिवृष्टी असताना सुद्धा शिवसेना जिल्हाप्रमुख यवतमाळ प्रवीण शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रवी राठोड व इतर शिवसैनिकांसह आर्णी ते माहूरगड पायी दिंडी गुरुवार दिनांक 27 रोजी दुपारी 1 वाजता श्री क्षेत्र Mahur शहरामध्ये दाखल झाली. या दिंडीचे स्वागत करून श्री रेणुका देवी मंदिर येथे दुपारी महाआरती व पूजा करण्यात आली. उद्धव ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या नेतृत्वामध्ये विधानसभेवर भगवा फडको अशी आराधना ज्योतिबा खराटे, शिवसेना विधानसभा प्रमुख अनिल रुनवाल, उपजिल्हा प्रमुख यश खराटे, जिल्हा प्रमुख युवासेना उमेश जाधव, तालुका प्रमुख यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निर्धारी जाधव, शहर प्रमुख ज्ञानेश्वर लाड, उपनगराध्यक्ष विजय कामटकर, सभापती आरोग्य समिती नगरपंचायत गटनेता दीपक कांबळे, अक्षय वाघ, युवासेना तालुका प्रमुख सुरेखा तळणकर, युवती सेना प्रमुख संदीप गोरडे, युवासेना शहर प्रमुख वसीम, युवासेना शहर प्रमुख व बहुसंख्य शिवसैनिक व युवा सैनिक यांनी प्रयत्न केले.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आज वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आई रेणुकेच्या चरणी प्रार्थना करासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत की शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना निरोगी आणि उदंड असं आयुष्य लाभू दे. आईच्या चरणी आज आम्ही महाआरती करून एक प्रार्थना केली की पुढच्या भविष्यातल्या काळात परत एकदा या Maharashtraवर भगवा फडकू दे आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब या Maharashtraचे मुख्यमंत्री होऊ दे.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आज वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यातून प्रवीणजी शिंदे जिल्हाप्रमुख यांच्या नेतृत्वामध्ये पैदल अशी दिंडी या ठिकाणी येत असते. आई रेणुका मातेच्या चरणी या ठिकाणी साहेबांना उदंड असं आयुष्य या ठिकाणी लाभावं आणि परत एकदा शेतकऱ्यांचे कैवारी Maharashtraचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब ठाकरे यांची वर्णी लागावी यासाठी आईचरणी आता महाआरती करून प्रार्थना करण्यात आली.
हाँ ना, बस यहाँ से नीचे उतर रहे हो.
या ठिकाणी या दिंडीत सर्व किनवट आणि Mahur तालुक्याच्या शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं.
संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.